नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अभ्यास हाच मंत्र या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण शिक्षक भरतीविषयी माहिती घेणार आहोत. तर बघा, आधी रयत शिफारसीस पात्र झालेले उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत आणि त्याचप्रमाणे शिक्षक भरतीसाठी मी कालच्या व्हिडिओ जसं सांगितलं की नागपूर येथे हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान आंदोलन चालू आहे. तर सेकंड टप्पा होण्यासाठी जो आंदोलन चालू आहे त्याच्याविषयी पेपरला आलेली आपण न्यूज बघणार आहोत. तर त्याचप्रमाणे रयतवाल्यांचं बघा, रयतवाल्यांचे रयतवाले हे चांगल्या मार्काने पास होऊन देखील रयतमध्ये त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि आयुक्तांनी सांगितलेलं आहे की तुम्ही पसंतीक्रममध्ये रयत हे निवडू शकता आणि त्या मुलांनी रयतमध्ये पसंतीक्रम निवडलेला आहे. पण कोर्टात केस आणि काय म्हणतो की कोर्टात केस त्याचप्रमाणे त्यांचं नियुक्ती होऊन होऊन देखील नऊ महिने लोटलेले आहेत, तरीही देखील त्यांना अजून प्र पर्यंत काय मिळालेलं नाही आहे की नियुक्ती मिळालेली नाही आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी समायोजन तरी करावे इतर ठिकाणी. तर समायोजन करण्यासाठी देखील विचारलं गेलं तरी पण ते काय सांगतात की काही ना काही कारणं सांगून ते काय करतात की पुढे पुढे ढकललं जात आहे. मग त्यामुळे त्यांचं काय झालेलं की रयतवाल्यांचं आता तेरा दिवसापासून आंदोलन चालू आहे बघा रयतवाल्यांचे. पण त्यांना असं वाटतं की कळकळीने आधी रयतवाल्यांचं होऊन दे सिलेक्शन, कारण की हायेस्ट मार्कवाले उमेदवार असून देखील त्यांना काय झालं की अजूनपर्यंत त्यांना नियुक्ती मिळालेली नाही आहे. बरोबर, की इतके चांगले मार्क घेऊन देखील आपण म्हणजे रय चांगल्या एवढ्या रयतसारख्या चांगल्या संस्थेमध्ये सिलेक्शन होऊन देखील त्यांना अजूनही नियुक्ती मिळालेली नाही आहे. मग त्यामुळे कुठेतरी मुलांच्या मनामध्ये एकदम निराशा वगैरे येत आहेत. तर सेकंड टप्प्याच्या आधी देखील असं वाटतंय, मला तरी वाटतं की जोपर्यंत रयतची नियुक्ती होत नाही तोपर्यंत सेकंड टप्पा आपला तरी होणार नाही. मग नाहीतर एक वेळ काय होईल की रयतबरोबरच सेकंड टप्पा देखील चालू होईल. मग रयतच्या मुलांना जोपर्यंत नियुक्ती देणार नाही त्याच्या पुढेच त्यांनी त्यांचा निकाल आधी लावणार, त्याच्यानंतरच सेकंड टप्प्याला सुरुवात होईल. नाहीतर काय होईल की दोन्ही पण एकदम म्हणजे सुरुवात सुरुवात होईल. तर रयतवाले उमेदवार हे तेरा दिवसापासून काय उपोषण करत आहेत. मग त्यांची अशी मागणी आहे की अजून जर आमची मागणी जर मान्य झाली नाही, आमचं समायोजन करा कुठे ना कुठेतरी, जर नाही झालं तर आम्ही काय करणार की आमरण उपोषण दोन चार दिवसात पाहून आम्ही आमरण उपोषण करणार आहोत, असं त्यांचे रयतवाल्यांची मागणी आहे. तर शासनाने याच्याकडे लक्ष द्यावे आणि रयतवाल्यांचं समायोजन व्हावे अशी मनापासून असं कळकळी अशी वाटते. तर चला आपली नेक्स्ट बातमी काय बघू. तर बघा, पुण्यनगरी पेपरला चाललेली आहे, शिक्षक भरतीसाठी नागपूर हिवाळी अधिवेशनादरम्यान आंदोलन. म्हणजेच काय की शिक्षक भरतीसाठी म्हणजे सेकंड टप्प्यासाठी काय केलं जात आहे की हिवाळी अधिवेशनादरम्यानच, की नागपूरला आहे हिवाळी अधिवेशन, मग त्याच्या निगडीतच काय केलं जाते की सेकंड टप्प्यासाठी आंदोलन केले जाते. बघा, तुषार देशमुख सरांच्या अंडर ही आंदोलन केलं जाते. तर बघा काय आहे माहिती, शासनाने पहिल्या टप्प्यात केवळ एकवीस हजार पदांची जाहिरात काढून आत्तापर्यंत अकरा हजार एवढ्या अल्प उमेदवारांना न्याय दिला आहे. त्यामुळे किमान रिक्त पदे व गुणवत्तापूर्ण उमेदवारांची संख्या व दुसरीकडे रिक्त पदांची लक्षणीय असलेली आकडेवारी लक्षात घेता दुसऱ्या टप्प्यात तीस हजार पदे भरतीची जाहिरात काढून अभियोग्यता धारकांना न्याय मिळावा. म्हणजेच की काय, पहिल्या टप्प्यात एकवीस हजार पदांची जाहिरात काढलेली होती, पण फक्त भरले किती तर अकरा हजार शिक्षक भरलेत. मग त्यांचं म्हणणं कसं आहे की दुसऱ्या टप्प्यामध्ये तीस हजार पदांची भरती जाहिरात काढून अभियोग्यता धारकांना न्याय मिळवून द्यावा. तर पुढे बघा, या मागणीसाठी नागपूर येथे सोळा सप्टेंबर दोन हजार सॉरी सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून आयोजित हिवाळी अधिवेशनादरम्यान आंदोलन छेडणाऱ्या छेडण्याचा इशारा युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्राचे अध्यक्ष तुषार देशमुख यांनी एका निवेदनाद्वारे दिला आहे. म्हणजे तुषार देशमुख सरांच्या अंडर आंदोलन केलं जात आहे सेकंड टप्प्यासाठी. जे एक दोन मार्काने मागे आहेत, त्याचप्रमाणे जे चार पाच मार्काने मार्काने राहिलेले आहेत त्यांनी देखील आंदोलनाला यावं या यावं जेणेकरून सेकंड टप्पा हा लवकरात लवकर पूर्ण केला जाईल. पुढे बघा, राज्यात अनेक दिवसांपासून अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी झाली. दुसरीकडे राज्यात जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, खाजगी शैक्षणिक संस्था, कटक मंडळे येथे शिक्षकांच्या रिक्त पदांचा आकडा दोन हजार बावीसच्या संच मान्यतेनुसार तब्बल सदुसष्ट हजारांपेक्षा अधिक एवढ्या मोठ्या प्रमाणावर आहे. म्हणजेच की काय, दोन हजार बावीस बावीसच्या संच मान्यतेनुसार किती सदुसष्ट हजारांएवढी शिक्षक काय आहेत की जागा रिक्त आहेत. त्याचप्रमाणे अशातच पात्र उमेदवारांची संख्या ही लाखांचा संख्येत आहे. मागील काळात शिक्षक भरतीस प्रारंभ झाल्यापासून राज्याचे तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी उमेदवारांनी केलेल्या मुंबई, पुणे, नागपूर अशा विविध ठिकाणी दोन टप्प्यात विभागणी करून पन्नास हजार पदे भरण्याचे वेळोवेळी आश्वासन केले. म्हणजे दीपक केसरकर जे माजी शिक्षण मंत्री होते त्यांनी आश्वासन दिलं होतं की दोन टप्प्यामध्ये शिक्षक भरती करणार आहे करणार आहे म्हणून, पण पहिल्या टप्प्यात तीस हजार आणि दुसऱ्या टप्प्यात वीस हजार असे म्हणजे दोन टप्प्यात करणार आहे, पन्नास हजाराची भरती करणार आहे करणार आहे असे आश्वासन देत होते. पुढे बघा, परंतु त्यात संथ गतीने शिक्षक भरती प्रक्रिया राबविताना पहिल्या टप्प्यात केवळ एकवीस हजार पदांची जाहिरात काढून केवळ या माध्यमातून आतापर्यंत अकरा हजार एवढ्या अल्प उमेदवारांना न्याय मिळाला. आता किमान रिक्त पदे व गुणवत्ता पूर्ण उमेदवारांची संख्या व दुसरीकडे रिक्त पदांची लक्षणीय आकडेवारी लक्षात घेता दुसऱ्या टप्प्यात तरी तीस हजार पदांची जाहिरात काढण्यात यावी यासाठी मुंबई मंत्रालय येथे पावसाळी अधिवेशन दरम्यान आंदोलन केले. म्हणजेच की काय, पहिल्या टप्प्यामध्ये एकवीस हजाराची जाहिरात जाहिरात काढली, पण त्यातनं फक्त अकरा हजारच भरले, बरोबर. त्यातमध्ये रिक्त अजून किती गुणवत्ता पूर्ण उमेदवारांची संख्या ही आहेच, त्याचप्रमाणे दुसरीकडे रिक्त पदे पण राहिलेली आहेत. तर अशा वेळी त्यांनी काय म्हटलं जाते की दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील तीस हजारांची भरती करा, जेणेकरून अभियोग्यताधारक देखील जास्तीत जास्त संख्येने आहेत, तर त्यांना प्रत्येकांना न्याय मिळाला पाहिजे. पुढे बघा, यासाठी मुंबई येथे पावसाळी अधिवेशनादरम्यान देखील आंदोलन केले गेले होते.
त्याचप्रमाणे आंदोलन प्रतिनिधींना ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी दुसरा टप्पा लवकरच करणार असल्याचे आश्वासन केले होते. त्यानंतर ऑगस्टमध्ये शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे येथे तब्बल पाच दिवस अन्नत्याग आंदोलन केले. यावेळी लेखी पत्र देऊन आश्वासित केले. त्यानंतर पाच ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी तब्बल चार दिवसीय अन्नत्याग या उमेदवारांना व अन्नत्याग आंदोलन देखील उमेदवारांनी केले. यावेळीही लेखी पत्राद्वारे विधानसभा निवडणूक आचारसंहिता संपल्यानंतर लगेच भरती प्रक्रियेस प्रारंभ करणार असल्याचे लेखी पत्राद्वारे आश्वासन केले. म्हणजेच की काय, पाच त्याचप्रमाणे पुणे येथे त्यांनी पाच दिवस अन्नत्याग आंदोलन केलेले आहे. पाच ऑक्टोंबर दोन हजार तेवीसला देखील आंदोलन केलेले आहे. त्याचप्रमाणे चार दिवसाचं अन्नत्याग देखील केलं होतं. तरी त्यांना काय झालेलं आहे की विधानसभेच्या निवडणुकीवेळी त्यांनी आचारसंहिता संपल्यानंतर लगेचच शिक्षक भरती पूर्ण करतो म्हणून सांगितले, पण लेखी आश्वासन देऊन देखील अजूनही भरती पूर्ण केलेली नाही आहे. परंतु विधानसभा निवडणुकीचे निकाल आले, नवे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी पद गोपनीयतेची शपथ घेतली. विधिमंडळाचे विशेष तीन दिवसीय अधिवेशन पार पडले. या दरम्यान पुणे शिक्षण आयुक्त कार्यालय येथे उमेदवारांनी भेट घेऊन स्मरणपत्र दिले, तरी अद्याप त्यावर काहीही कार्यवाही दिसून कार्यवाही दिसून न आल्याने राज्यातील सर्व उमेदवारांनी नागपूर येथे सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू अस होणाऱ्या अधिवेशन अधिवेशन दरम्यान तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्राचे अध्यक्ष तुषार देशमुख यांनी एका निवा निवेदनाद्वारे दिले आहे. तर ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी प्लीज नागपूर येथे अधिवे नाग नागपूर येथे होणाऱ्या आंदोलनासाठी उपस्थित राहावे. त्याचप्रमाणे आंदोलनाला पाठिंबा द्यावा, जेणेकरून सेकंड टप्पा लवकरात लवकर भरती होऊन आपल्या सर्वांना की न्याय मिळेल. जे एक दोन मार्काने आहेत त्यांना लागणारच आहे, पण जे चार ते पाच मार्काने देखील आहेत बाकी त्यांना देखील लागण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने आंदोलनाला उपस्थित राहा, जेणेकरून सेकंड टप्पा लवकर होईल आणि सेकंड टप्पा झाल्यानंतर थर्ड टेट देखील ही होणार, शंभर टक्के होणारच आहे. मग त्याचप्रमाणे थर्ड टेके थर्ड टेटला देखील काय केले की भरपूर संख्येने जागा येऊन भरतीही केली जावी. तर अशाच प्रकारच्या शिक्षक भरतीच्या न्यूजसाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.